मुक्काम देवरुंग येथे मान्य श्री गुरुनाथ जानू पाटील यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाचे दहा दिवसाकरिता आगमन झाले असून त्याच निमित्ताने श्री सत्यनारायणची पूजा करण्यात आली. तसेच त्यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने नातेवाईकांची व मान्यवरांची उपस्थिती असते. तसेच त्यांचा परिवार रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती नित्यनेमाने करत असतात. आलेल्या नातेवाईकांचे व मान्यवरांचे स्वागतही करत असतात. तसेच त्यांचा छोटासा परिवार मान्यश्री गुरुनाथ जानू पाटील, सौ बारकू गुरुनाथ पाटील, मान्यश्री पंकज गुरुनाथ पाटील, सौ आरती गु पंकज पाटील, कुमारी दृष्टी पंकज पाटील, मान्यश्री कल्पेश गुरुनाथ पाटील, सौ जागृती कल्पेश पाटील, कुमार धैर्य कल्पेश पाटील, कुमार वीर कल्पेश पाटील, मान्यश्री कपिल गुरुनाथ पाटील, सौ वर्षा कपिल पाटील, तसेच पाटील परिवार, मुक्काम देवरुंग.
मोरया गणपती बाप्पा मोरया, सत्यनारायण महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर शेंदुराचे कंठे जळके माळ मुक्ता पोळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न गजित भरा तुझ गौरे कुमरा चंदनाचे ओढे कुंकुम केशरा हिरे जलता मुकुट शोभतो भरा रुणझुणती पोऱ्या चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसुंदर करतुंड तले नयना दाशरामाचा वटपाये सजना निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लवधवती विकराळा ब्रह्मांडी माळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतेचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उभा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले. अवचित हळ हळ सापडले ते आसुरपणे प्राशन केले. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन सुखकारी सर्व विषय बीज वाचय उच्चारी रघुकुल तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारे दुश्मन संसारे. वारी वारी जन्म मरणाचे वारे हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही. सारे जगले परंतु न बोलवे काही. साये विवाह करिता पडलो प्रवाही. ते तो भक्ता लागे पायतु दासा लागे पाविस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा. क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा. नरहर कलिन झाला परपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो.
सुवरी संवती तारक संजीवनी.
जय देवी जय देवी जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा सत्य नारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजन करीती पुराण श्रवण. परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा अर्पूण. घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा. शतानंद विपरे पुरवी व्रत हे आचरिले. दरिद्र दौरुनी अंती त्या ते मोक्ष पदा नेले.
त्यापासून हे व्रत या कलियुगे सकळा शुद्ध झाले. भावार्थे बोधिता भावार्थे बोधिता सर्वा इच्छित लाभले. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थीयले. इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत न आचरिले. त्या पापाने संकट पडुनी दुःख हि भोगिले. ओ देवा दुःख हि भोगिले. श्रुती होऊनी चरिता श्रुती होऊनी चरिता व्रत त्या तुवाचे उद्धरिले. प्रसाद विसरून प्रतिभेटीला कलावती गेली. शोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगद वजरायाची या परी दुःख स्थिती आली. कृतवार्ता शतपुत्रांची कृतवार्ता शतपुत्रांची करणी पसरली. पुनरपि प्रसाद ग्रहण करिता तत्क्षणी करिता. तसेच नौका तरली देखे कलावती नयनी. अंगद वजरायासी पुत्र भेटत येऊनी. ऐसा भक्ता संकटी ऐसा भक्ता संकटी पावसी तो चक्रपाणी. अनन्य भावे पूजन हे व्रत जन हे आचरती. इच्छित पूर्वेसी त्यांते देऊनी संतती संपत्ती. संवरती भवदुरते सर्व हि बंधने तुटती. राजा रंका समान राजा रंका समान मुनिना पावस श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा नारायण देवा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णोनी कैसा. भक्ती पुरस्सर आचरती त्या पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू करपद्रुपतो सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवी भवनाशा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा नारायण देवा. पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा. घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, तुझे अलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवते. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यद्यत्.
सकलपरस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. तुम्ही नका जाऊ, आरतीच्या कोणाकडे तरी तुम्ही थांबा जागेवर. मंगलमूर्ती मोरया. त्याच्या हातातून आरती घ्या, पटकन पडेल ती. गणपती बाप्पा मोरया. बसा खाली. तदनंतरेण श्री सत्य.